Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
पिंकी माळीच्या वडिलांनी स्वतः म्हटलं की माझ्या मुलीने अजितदादांसोबत बारामतीला पाचदा विमान प्रवास केला, प्रत्येक वेळी दादांचं विमानाचा रंग हा काळा असायचा. त्याच दिवशी विमान अचानक बदललं गेलं. जे मनवे मामा पंचवीस वर्ष चाळीस वर्षापासून ड्रायव्हर आहेत अजितदादांच्या गाडीवर, त्यांनी हे सांगितलं होतं की दादा एका फाईलवर सही देण्याकरता थांबले होते आणि त्यावेळेस दादाला आ दहा वाजले होते. आणि देवगिरीवरून दुसऱ्या दिवशी दादा ज्या कलिना गेट नंबर आठला निघाले विमानतळाकडे, तर अर्थातच त्यांच्यासोबत गाडीत किती माणसं होती, म्हणजे गाडीत किती बसली ते देवगिरीच्या सी सी टी व्हीमध्ये दिसेल. आणि तिथून विमानतळावर गेल्यानंतर विमानतळावरून विमानात बसेपर्यंत पाच होती, म्हणजे जे डी जी सी ए म्हणते की सहा मृतदेह सापडले, मग पहिले पाचच बसले असं जे आता सांगितलं जातं आहे, मग पाच बसली होती की सहा, हे एकदा त्या सी सी टी व्ही तो तरी येऊ द्या ना, तो ब्लॅक बॉक्सचा डेटा नंतर येणार. पायलट का बदलल्या गेले? पायलट म्हणतो आम्ही ट्रॅफिकमध्ये अडलेलो होतो, तर ते काही एस टी नव्हती ना, तिथं ती फ्लाईट होतं. आणि धावपट्टीवर विमान लँड होतं आहे हे दादांना कोणी सांगितलं? पण अजितदादा ज्या विमानात बसले, जे विमान नादुरुस्त होतं, ज्या व्ही एस आर कंपनीवर बंदी होती, ते नादुरुस्त विमान अजितदादांना का दिलं गेलं? अजितदादा पहिल्या दिवशी बाय रोड जाणार होते पुण्याला, तर त्यांना जाऊ नका असं कोणी सांगितलं? फक्त अजितदादा ज्या विमानात प्रवास करत होते ते विमान वगळता इतर विमानाचं ऑडिट त्यांनी सुरू केलेलं आहे. <clears throat> Rohit पवारांनी ज्या पत्रकार परिषदा घेतल्या त्या पत्रकार परिषदेमध्ये बऱ्याच गोष्टीत मी पण पहिल्या दिवसापासून जे प्रश्न उपस्थित केले त्यात आणि त्यात बऱ्यापैकी साम्य आहे. मीच नाही, माझ्या पक्षाकडून आमचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ साहेबांनी तोच एक शंका तीच उपस्थित काही दिवसांपूर्वी केली होती. अनेक लोकांना शंका आहेत, पक्षाच्या रुपालीताई ठोंबरे असतील किंवा हे सगळ्यांनी ह्या गोष्टी संदर्भात आवाज उठवला. तर आमचं म्हणणं असं आहे की डी जी सी एच्या विमानाच्या चौकशीच्या संदर्भात, म्हणजे आज ते स्प स्वतंत्रपणे बारामती एअरपोर्टवर गेले, पण अजितदादा ज्या विमानात बसले, जे विमान नादुरुस्त होतं, ज्या व्ही एस आर कंपनीवर बंदी होती, ते नादुरुस्त विमान अजितदादांना का दिलं गेलं? अजितदादा पहिल्या दिवशी बाय रोड जाणार होते पुण्याला, तर त्यांना जाऊ नका असं कोणी सांगितलं? हे जे काही त्यांनी प्रश्न उपस्थित केले हे खरोखर शंका घेण्यासारखे आहेत. अजितदादा जर त्या दिवशी पुणे मुक्कामी गेले असते तर कदाचित अठ्ठावीस जानेवारीची काळी पहाट किंवा काळा दिवस हा महाराष्ट्राला पाहण्याचं दुर्दैव आलं नसतं. पण आता असं आहे की व्ही एस आर कंपनीच्या पायलट लोकांचा पन्नास कोटीचा विमा काढल्याचा आरोप मी केला, याच्यावर व्ही एस आर कंपनीचं अजूनही काही स्पष्टीकरण आलं नाही. आमच्या ज्या शंका आहेत, पिंकी माळी जी क्रू होती त्या पा पायलटसोबत, तिच्या वडिलांनी पण घातपाताचा शंका व्यक्त केलेल्या आहेत. इतकंच काय तर व्ही एस आर कंपनीच्या जितक्या विमानाचं ऑडिट आता सुरू आहे, फक्त अजितदादा ज्या विमानात प्रवास करत होते ते विमान वगळता इतर विमानाचं ऑडिट त्यांनी सुरू केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे आमचे काही प्रश्न असे आहेत की मी तर स्वतः सी आय डी चौकशी यांनी लावली माननीय मुख्यमंत्र्यांनी, पण माझं मला असं वाटतं की सी आय डी चौकशीमध्ये काही मर्यादा येऊ शकतात तपास यंत्रणेच्या किंवा त्यांच्या हाती काही भाग नसतो, त्याच्यामुळे उच्चस्तरीय चौकशीची मी मागणी केली. रोहित पवार यांनी त्यांच्या पद्धतीनं बाह्य देशातील संस्थेची मागणी केली, ते स्वतः केंद्रीय मंत्र्यांना भेटतात, ठीक आहे, अर्थात ते त्या परिवारातले आहेत, ते अजितदादांचे पुतणे होते, पण आमचा पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. अजितदादांच्या नेतृत्वात मी पण आता गेल्या दहा वर्षापासून काम करतोय, नऊ दहा वर्षापासून साधारणपणे. आम्हाला असं वाटतं की ही जर चौकशी लागली तर आमचा महाराष्ट्रातल्या, तुम्ही जे म्हटलं की शंकेचे ढग महाराष्ट्रावर आहेत, अनेक लोक प्रश्न विचारतायत, आता मी जर उच्चस्तरीय चौकशीचं पत्र माननीय मुख्यमंत्र्यांना दिलं असेल तर त्यात माझी मागणी काय, म्हणजे माझी म्हणजे कार्यकर्त्याची, पक्षाची किंवा महाराष्ट्रातल्या जनतेची. तर आमचे प्रश्न असे आहेत की या याच्यामधून हवामान, तांत्रिक बिघाड किंवा मानवाची चूक, नेमकं कारण काय? पायलट का बदलल्या गेले? पायलट म्हणतो आम्ही ट्रॅफिकमध्ये अडलेलो होतो, तिथे काही एस टी नव्हती ना, तिथं ती फ्लाईट होतं. आणि धावपट्टीवर विमान लँड होतं आहे हे दादांना कोणी सांगितलं? धावपट्टी जर त्याची क्षमता बाराशेची असेल, व्हिजिबिलिटी त्याची जी ज्या पद्धतीने सांगितल्या गेली, दादा डन केल्याशिवाय विमानात बसत नव्हते, त्याच्यामुळे ही मानवी चूक होती का? ब्लॅक बॉक्स, तांत्रिक अहवाल याची सार्वजनिक चौकशी कधी पूर्ण होणार? कारण ब्लॅक बॉक्सचा डेटा अजून मिळाला नाही. एअर ट्रॅफिक कंट्रोल म्हणजे ए टी सी अर्थात संवादाची संपूर्ण नोंद ही त्या माध्यमातून जाहीर झाली पाहिजे. विमानाची मेंटेनन्स हिस्ट्री व पायलटची फ्लाईट लॉग माहिती ही पण मिळालेली पाहिजे. सुरक्षा प्रोटोकॉलमध्ये काही त्रुट्या होत्या का? आणि घटनास्थळाचा पंचनामा व फॉरेन्सिक तपासाची मार्गदर्शकता, ह्या सगळ्या गोष्टी. आणि मी अशी मागणी केलेली आहे की न्यायालयीन देखरेखीखाली स्वतंत्र चौकशी करा, त्या माध्यमातून एक तज्ज्ञ समिती नेमा ज्याच्यामध्ये एव्हिएशन, फॉरेन्सिक आणि सुरक्षा ह्या गोष्टी इन्व्हॉल्व झाल्या पाहिजे आणि सर्व अहवाल वेळेत सार्वजनिक करणं महत्त्वाचं आहे आणि ती माहिती कुटुंबाला त्यांच्या आणि महाराष्ट्राच्या साडेबारा तेरा कोटी जनतेला मिळाली पाहिजे. दादांच्या घातपात आहे की अपघात आहे ह्या गोष्टीवर चर्चा होतेच आहे, पण त्या गोष्टीचं सत्य काहीही असलं तरी शंकेचं निवारण होणं महत्त्वाचं आहे आणि अधिकृतरित्या आणि विश्वासार्ह पद्धतीनं ही उत्तरं महाराष्ट्र मागतोय आणि तो लढा आमचा कायम आहे, तो लढा आम्ही लढणार आहोत.
विमान कंपनी कोणाची होती, कोण्या नेत्याची होती, कोण्या नेत्याशी जुळलेली आहे का, असेही प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आणि त्यातच महत्त्वाची गोष्ट की अशा विमान कंपनीला असे व्ही व्ही I P पर्सन्सला घेऊन जाण्यासाठी कोणी अडवलं नाही का, किंवा असं त्यांना भीती वाटली नाही का की आपल्या विमान कंपनीचं नाव किंवा आपलं विमान जे आहे जे जे होतं ते दिलं नाही आणि जे ना नाही द्यायचं ते दिलं. अशा पद्धतीनं व्ही आय पी पर्सनसोबत जर असं होत असेल तर शंका उपस्थित होतीलच.
म्हणूनच आमच्या शंका उपस्थित होत आहेत की अजितदादा हे काही साधं नाव नाही आहे महाराष्ट्रामधलं, एक महाराष्ट्राचं पुरोगामी नेतृत्व.
म्हणजे अजितदादा जाण्याचं जितकं दुःख त्यांच्या पक्षाच्या आमदारांना, वरिष्ठ नेत्यांना, कार्यकर्त्यांना आहे, तितकंच दुःख पत्रकारांना पण आहे, तितकंच दुःख महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला, सर्वसामान्य मुलांना, लहान लहान लेकरांना पण आहे. त्याच्यामुळे इतका मोठा नेता आणि अशा नादुरुस्त विमानाच्या विमानामध्ये बसतो. दादांच्यासोबत नेहमी O S D, P S, P A असतात. त्या दिवशी दादा एकटेच आहेत. दादांची कागदपत्र जी काही त्या माडरानावर पडली गोजूबावीच्या, ती कुठं जळाली दिसली नाही. आता व्ही एस आर कंपनीवर इतक्या मोठ्या प्रमाणात आमदार रोहित पवारांनी आरोप केले की कोणाची कंपनी आहे, कोण काय आहे, त्याच्यात त्या बुळात तळात मला जायचं नाही, कारण माझा तेवढा अभ्यास नाही आहे, टेक्निकल अभ्यास नाही आहे. मला एवढं कळतं की ते व्ही एस आर कंपनीवर बंदी होती, तीन वर्षापासून बॅन होता. जो पायलट आहे कपूर नावाचा, त्याचासुद्धा इतिहास जो होता तो व्यसनाधीनतेचा होता, त्याच्यावर पण दोन तीनदा कारवाया झाल्या. आणि मेन पायलट जो त्या दिवशी येणार होता रोहित सिंग, आपल्या सिंग नावाचा, तो तिथे आला नाही, तो ट्रॅफिकमध्ये अडला. तर हे जे शंकेचं काहूर आहे, म्हणून अशा मोठ्या व्यक्तीला अशा नादुरुस्त विमानात सकाळी कोणी बसायला लावलं? दादा काही इतके दूध खुळे होई नव्हते हो. अहो अलीकडच्या काळात जर दादांनी प्लास्टिकच्या बाटल्या सोडून काचाच्या बाटल्या जर पाण्यासाठी परचेस केल्या असतील तर ह्याच्यामागं काही ना काही कारण असेल, त्यांना कुठंतरी काही ना काही जाणवत असेल. आठ दहा महिन्यापासून त्यांच्या मनात काहीतरी शंकेचं काहूर होतंच. अजून बरेचदा त्यांच्या चेहऱ्यावरून ते स्पष्ट जाणवत होतं. पण आम्ही सामान्य कार्यकर्ते, आम्ही काय विचारण्याची, प्रश्न विचारण्याची आम्ही हिंमत करू शकत नव्हतो. त्यामुळे मला असं वाटतं की ही कंपनी, या कंपनीने अजूनही ती जबाबदारी स्वीकारलेली नाही. हे मुजोर आणि माजुरडी कंपनी आहे. कुठलाही त्यांच्या पायलटवर, त्या विमान कंपनीच्या मालकावर अद्यापही गुन्हा दाखल झाला नाही. त्याच्यावर गुन्हे दाखल करा ना, त्या लोकांना चौकशीला ताब्यात घ्या. आणि नेमकं का पायलट का बदलला? पिंकी माळीच्या वडिलांनी स्वतः म्हटलं की माझ्या मुलीने अजितदादांसोबत बारामतीला पाचदा विमान प्रवास केला, प्रत्येक वेळी दादांचं विमानाचा रंग हा काळा असायचा, त्याच दिवशी विमान अचानक बदललं गेलं. हे क्रू पायलटच्या वडिलांचं स्टेटमेंट आहे. त्याच्यामुळे ही अमोल मिटकरी एकटा वेडा असेल हो, पण अख्खा महाराष्ट्र वेडा नाही आहे. त्याच्यामुळे अजितदादांसारख्या मोठ्या नेत्याकरता अचानक हे विमान कसं आलं आणि दादांना कोणी सांगितलं की दादा टेकऑफ घ्यायला अडचण नाही, तिथं आपल्याला बसता येतं. आणि तिथून ते विजयदुर्गला जाणार होतं, त्याच्यात इतकं फ्युएल होतं, इंधन इतकं स्टॉक भरला होता, आणि काय तर एका शिफ्टमध्ये दोनदा लँड करायचं आणि आपलं पैसे वाचवायचे. म्हणजे अजितदादा काय तुम्हाला गल्लीबोळातला नेता वाटला का? अजितदादा हे इतकं मोठं नाव महाराष्ट्रातलं, इतकं मोठं नाव होतं अलीकडच्या काळामध्ये, आणि कदाचित महाराष्ट्राचे पुढचे मुख्यमंत्री अजितदादा अशी त्यांची एक वकूब होता. त्या दादाच्या संदर्भात इतकी ढिलाई झाली त्या व्ही एस आर कंपनीकडून आणि त्या व्ही एस आरवर अजून कुठलीही कारवाई नाही. मला असं वाटतं की ह्याकरता बाह्य तपास यंत्रणा महत्त्वाच्या आहेतच आणि ह्याकरता उच्चस्तरीय चौकशी झालीच पाहिजे.
असं संपूर्ण हे जिसको कहते हैं की बादल जो मंडरा रहे है, शक के बादल, तर ह्याच्यामध्ये काही षडयंत्र असं वाटतं?
शंभर टक्के याच्यामध्ये षडयंत्र, घातपात असल्याचा याच्यामागं काहीतरी मोठं षडयंत्र, हे काही इतकं साधं सोपं वरवर जेवढं पाहता काय आहे साबळेसाहेब, जर ही गोष्ट आपण इग्नोर केली की आता झाले तेरा दिवस, झाला असेल, अनेक विमानं उडतात पडतात. विजय रुपानी आपले हे सॉरी रुपानी साहेब गुजरातचे माजी मुख्यमंत्री, त्यांचं विमान दुर्घटनेचा अपघात झाला त्या दिवशी दादा आपल्या अकोल्यात होते, इथेच होते, तुम्हीच त्यांचा इंटरव्ह्यू घेतला होता, व्यक्त केला होता आणि तात्काळ ते इथून खामगावला गेले होते.
मुख्यमंत्री हो, त्यांनी शोकही व्यक्त केला. तर
तर मला असं सांगा की इतक्या <clears throat> मोठ्या घटना ह्या इतक्या सहजासहजी होत नाहीत, त्याच्यामुळे हे वरवर पाहता इतकं साधं प्रकरण नाही. जर ते प्रकरण मागं पडलं तर इतका मोठा नेता काळाच्या पडद्याआड जाईल. का मृत्यू झाला, कसा झाला, घातपात आहे की अपघाती मृत्यू आहे, हे कोडं याचा शोध तर घेतला पाहिजे. महाराष्ट्र पेटून उठला पाहिजे या गोष्टीकरता.
रोहित पवारांनी म्हटलं आहे की दादा गाडीनी चालले होते आणि तुमचे एन सी पीचे नेते आहेत प्रमोद हिंदूराव यांनी सुद्धा स्पष्ट उल्लेख केलेला आहे की त्या ठिकाणी दादांनी गाडीमध्ये संध्याकाळी सत्तावीस तारखेला बॅगा भरल्या होत्या, पण ऐनवेळी प्रफुल्ल पटेलांचा फोन आला, मला फ एका फाईलवर सही करायची आहे, मी पुढच्या काही दिवस बाहेर जाणार आहे, आणि त्यातच त्या वेळ गेला आणि बॅगा काढायला लावला, उद्या सकाळी प्लेननी जा असं त्यांनी व्यक्त केलेलं आहे. नेमकं याच्या मागं प्रफुल्ल पटेल चं नाव त्यांनी घेतलेलं आहे.
नाही, मी त्या खोलात जाऊ इच्छित नाही, मला त्यात जायचं पण नाही. पण मला एक गोष्ट सांगायची आहे की प्रमोद हिंदूराव हे प्रदेशचे उपाध्यक्ष आहेत, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादाच्या नेतृत्वातला. आता त्यांनी त्यांची जे मनवे मामा पंचवीस वर्ष चाळीस वर्षापासून ड्रायव्हर आहेत अजितदादांच्या गाडीवर, त्यांनी हे सांगितलं होतं की दादा एका फाईलवर सही देण्याकरता थांबले होते आणि त्यावेळेस दादाला आ दहा वाजले होते आणि दादांनी जवळपास आठ वाजता त्या बॅगा गाडीमध्ये टाकायला सांगितल्या आणि आपण दोन तासात पुण्याला जाऊ आणि दुसऱ्या दिवशी सकाळी फ्रेश होऊन बारामतीला जाऊ असा ठरलेला कार्यक्रम होता. कारण पहिली सभा जिल्हा परिषद नीरा वागस गणाच्या संदर्भातली दादांची सकाळी दहा साडेदहाची होती. तो कार्यक्रम पण माझ्याकडे आला आहे. हे मनवे मामा सांगतात जे त्यांच्या गाडीचे ड्रायव्हर आहेत, आणि तीच शंका प्रमोद हिंदूरावांनी उपस्थित केली. फक्त तिथं फोन कोणाचा आला, त्यांना कोण भेटलं ह्याबद्दल मला तर काही माहिती नाही, पण मी एवढं सांगतो की दादा आठ वाजता फ्री झाले होते आणि दहा वाजेपर्यंत ते सहज पुण्याला पोहोचू शकले असते. इथं मधात कोणाचा फोन आला, कोण भेटलं, हे सगळे सी सी टी व्ही आले पाहिजे देवगिरीवरचे पण समोर. आणि देवगिरीवरून दुसऱ्या दिवशी दादा ज्या कलिना गेट नंबर आठला निघाले विमानतळाकडे, तर अर्थातच त्यांच्यासोबत गाडीत किती माणसं होती, म्हणजे गाडीत किती बसली ते देवगिरीच्या सी सी टी व्हीमध्ये दिसेल. आणि तिथून विमानतळावर गेल्यानंतर विमानतळावरून विमानात बसेपर्यंत पाच होती, म्हणजे जे डी जी सी ए म्हणते की सहा मृतदेह सापडले, मग पहिले पाचच बसले असं जे आता सांगितलं जातं आहे, मग पाच बसली होती की सहा, हे एकदा त्या सी सी टी व्ही तो तरी येऊ द्या ना, तो ब्लॅक बॉक्सचा डेटा नंतर येणार. त्यामुळे प्रमोद हिंदूरावांनी काय बोलावं ते त्यांचा वैयक्तिक तो अधिकार आहे. रोहित पवारांनी काय शंका उपस्थित करावी, कोणाचं नाव घ्यावं, त्या तळात मला जायचंच नाही आहे. मी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता, पण जितके प्रमोद हिंदूराव दादांच्या सोबत राहिले देवगिरीवर तितकं मला तरी वाटते आमच्यापैकी कोणी राहिलं नसेल.
एक शेवटचा प्रश्न, हिंदूराव आणि रोहित पवार यांनी एकच नाव घेतलेलं आहे. रोहित पवारांनी पहिले पूर्व विदर्भातले एक मोठे तुमचेच नेते त्यांचं नाव घेतलं आणि हिंदूरावांनी तर स्पष्ट उल्लेख केलेला आहे प्रफुल्ल पटेलांचा. त्यांचं बोलणं योग्य वाटतं, बरोबर आहे?
नाही, ते त्या दोघांनाच माहीत. आता पूर्व विदर्भातले नेते असं रोहित पवारांनी म्हटलं, ते ऐकलं मी, तर हो बरोबर आहे. पण पूर्व विदर्भातले कोणते नेते, कोण्या पक्षाचे नेते? पूर्व विदर्भात शेवटी फक्त राष्ट्रवादी काँग्रेसच पक्ष नाही ना, भाजप पक्ष पण आहे, शिवसेना, सर्वच पक्ष आहेत. त्यामुळे कोण्या पक्षाचं हे त्यांनी सांगितलं नाही, नंबर एक. आता ह्यांनी जे नाव घेतलं ते प्रमोद हिंदूरावांनाच तुम्ही विचारलं पाहिजे. मला असं वाटतं की हे राजकीय आरोप प्रत्यारोप केल्यापेक्षा अजितदादांच्या घातपाताची निपक्षपाती चौकशी होण्याकरता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यानं जीवाचं रान करून सर्व आमदारांनी सुनेत्रा वहिनींच्या नेतृत्वात परत एकदा प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींची भेट घेऊन, केंद्रीय अमित शहांची भेट घेऊन याची ताबडतोब इन्व्हेस्टिगेशन संदर्भात, चौकशीच्या संदर्भात आपण हालचाली केल्या पाहिजे. बाकी हिंदूराव साहेबांचं हिंदूराव साहेबांना माहीत, मी काय बोलणार.
एक शेवटचा छोटासा प्रश्न आहे. एवढे दिवस झाले विमान अपघातानंतर विमान कंपनीवर अजून गुन्हा दाखल होत नाही. हे सर्व कोणाकडे असतं? केंद्राकडे असतं, उड्डाण मिनिस्ट्रीकडे असतं. नेमकं त्यांनी हे करायला पाहिजे होतं.
मुरलीधर मोहोळ जे केंद्रीय मंत्री आहेत, राज्यमंत्री, विमान वा उड्डाण मंत्री, त्यांनी ब्लॅक बॉक्सचा डेटा आम्ही ताबडतोब देऊ, सार्वजनिक करू. आता ताबडतोबचा टाईम बॉन्ड पिरियड नेमका मला कळला नाही. ताबडतोब म्हणजे एका दिवसात देत आहे, पाच दिवसात देत आहे, आठ दिवसात देत आहे, पंधरा दिवसात देत आहे. आता आजचा पंधरावा दिवस आहे, बरोबर आहे. उद्या दादांचा अंत्यसंस्कार झाला होता, कारण पंधरा दिवसापूर्वी एकादशीचा दिवस होता, उद्या एकादशी आहे. माझा प्रश्न असा आहे की केंद्रीय तपास यंत्रणा व्यवस्थित काम करतात असं स्वतः मुख्यमंत्र्यांनी म्हटलं, सी I D व्यवस्थित काम करते असं स्वतः मुख्यमंत्र्यांनी म्हटलं. आम्ही पण मुख्यमंत्री महोदय आणि केंद्रीय मंत्र्यांच्या केंद्रीय त्या याच्या चौकशीच्या अजिबात त्या त्या बाबतीत आमच्या मनात दुमत असण्याचं कारण नाही, कारण दादा जाण्याचं दुःख त्यांना पण तितकंच आहे, त्यात काही दुमत नाही. प्रश्न असा आहे की इन्व्हेस्टिगेशन्स कंपन्या किंवा ज्या चौकशा होतात त्या इतका डिले का बरं? साधारण व्यक्ती नाही ना गेली. मला असं वाटतं अजितदादासारख्या माणसाबद्दल जर इतकी ढिलाई होत असेल तर मग सामान्य व्यक्तीचं काय? त्याच्यामुळं हे प्रश्न तर जनतेच्या समोर विचारणं, त्याच्याकरता कितीही मोठी किंमत मोजावी लागली तरी आम्ही याचा पाठपुरावा मी तरी वैयक्तिक सोडणार नाही.
तर एकंदरीतच या संपूर्ण प्रकरणामध्ये शेवटपर्यंत या संपूर्ण घटनामध्ये हा घात आहे की अपघात आहे याची चौकशी संपूर्ण झाल्याशिवाय मी चूप बसणार नाही आणि या सी I D चौकशीसोबतच बाह्य चौकशीसुद्धा त्यांनी या ठिकाणी त्याची मागणी या ठिकाणी केलेली आहे. धनंजय साबळे, Mumbai Tak, अकोला.